नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे वर्दी बॅचमध्ये. आज वर्दी बॅचमध्ये आपण गुणनक्रम संख्याचा भाग दोन बघतोय मित्रांनो. यामध्ये आज आपलं आठवा प्रकार चालू आहे. आता आपण सात पर्यंत प्रकार मागच्या व्हिडिओमध्ये बघून आलोय मित्रांनो. आज याचा भाग दोन चालू आहे बघा. त्यातला पहिला प्रश्न आहे आज, एक दोन तीन हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून दोनशे पेक्षा मोठी किती संख्या तयार होणार विचारले मित्रांनो. मग यासाठी तुम्ही काय करणार बघा, इकडे तुम्ही लक्ष द्या. पहिलं तर बेसिक शिका, बेसिक काय होते बघा, त्याच्यानंतर आपण शॉर्टकट शिकू मित्रांनो. बघा शॉर्टकट शिकण्या अगोदर आपण बेसिक माहिती पाहिजे तरच आपल्याला हे सगळ्या गोष्टी कळणार आहे मित्रांनो. बेसिक काय असतं बघा, एक दोन तीन हे अंक आपल्याला काय एकदाच वापरायचं आणि संख्या तयार करायचं. मग किती संख्या तयार होतील बघा. पहिली संख्या काय होणार बघा एकशे तेवीस. दुसरी संख्या बघा, आता एक पासून तयार होणार काय रे मित्रांनो एकशे बत्तीस. तिसरी संख्या बघा, आता एकचं तर काम संपलं, आता दोनचं काम बघा, दोनशे किती रे मित्रांनो तेवीस. मग त्यानंतर ना सॉरी दोनशे तेवीस नाही मित्रांनो दोनशे तेरा, कारण की दोन आणि हे तेरा होते मित्रांनो. चौथी संख्या बघा दोनशे काय होणार एकतीस, याचंच उलट लिहायचंय. मग पाचवी संख्या काय मित्रांनो तीन पासून तयार होणार, दोनचं काम संपलं. मग तीन पासून काय मित्रांनो तीनशे एकवीस, तीनशे एकवीस. आणि सहावी संख्या काय मित्रांनो तीनशे किती होणार आहे मित्रांनो बारा. हे झालं तुमचं बेसिक कन्सेप्ट मित्रांनो. आता तुम्हाला सांगायचंय काय, तुम्ही असं सांगणार का की दोनशे पेक्षा मोठे किती आहेत बघा, इथं दिसतंय बघा एक दोन तीन चार, याचं उत्तर किती आलं मित्रांनो चार. पण आपण प्रत्येक वेळेस असं करणार आहे का मित्रांनो? नाही, आपण डायरेक्टली शॉर्ट ट्रिकने याचं उत्तर सांगणार. मग ती शॉर्ट ट्रिक काय आहे या इकडं आपण ट्रिकने याला पाहू मित्रांनो. बघा ट्रिकने पाहण्यासाठी तुम्हाला एक गोष्टी तुम्हाला या प्रश्नामधून घेतलं पाहिजे. बघा प्रश्न काय म्हणले, एक दोन तीन हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरायचंय आणि तयार होणाऱ्या दोनशे पेक्षा मोठी संख्या किती म्हणले बघा. अंक किती आहे पहिले मोजा, एक दोन तीन अंक आहे. मग तीन लिहा मित्रांनो, इथं तीन लिहिले, याला फॅक्टरियल लिहा, आपलं तो टॉपिक चालू आहे. बघा तीन फॅक्टरियलची किंमत तुम्हाला मी गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलेली किती आहे मित्रांनो सहा. आता काय करणार आहे, या तीननी याला भाग द्या मित्रांनो, किती होणार तीन एक तीन, तीन दोन्ही सहा. याचा अर्थ काय झाला मित्रांनो, उत्तर आपलं दोन आलंय. मग एक पासून किती संख्या तयार होणार दोन, दोन पासून किती होणार दोन, तीन पासून किती होणार दोन, असे तुमचे किती संख्या तयार झाले सहा. मग त्यांनी म्हणलंय की प्रत्येक अंकापासून किती संख्या तयार होतील, दोन दोन झाले मित्रांनो. आता काय म्हणले दोनशे पेक्षा जास्त. आता काय करणार आहे इथं लिहा, एक होतं दोन होतं आणि तीन होतं. मग एक पासून किती संख्या दोन, दोन पासून किती मित्रांनो दोन आणि तीन पासून किती दोन. आता शंभर ते एकशे नव्याण्णव पर्यंत राहणार, दोनशे तर होणार नाही, इथं दोनशेच्या पुढे हे होणार मित्रांनो. मग किती झाले दोन अधिक दोन किती चार. मग याचं उत्तर किती राहणार आहे मित्रांनो चार. मग तुम्हाला समजून आलं का? यापेक्षा ही ट्रिक खूप चांगली आहे मित्रांनो, या ट्रिकने तुम्ही उत्तर काढा. बघा अजून एक प्रश्न घेतो तुम्हाला मी.
लगेच जर हे तुम्ही लिहिले नसेल तर लिहून घ्या, स्क्रीनशॉट मारून घ्या. मी लगेच दुसरा प्रश्न इथं लिहितोय मित्रांनो, ठीक आहे. बघा आता याच्यामध्ये दुसरा प्रश्न लिहू मित्रांनो, जसे की तीन चार पाच हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून, आता इथं मी म्हणतोय मित्रांनो पाचशे पेक्षा पाचशे पेक्षा मोठी किती संख्या तयार होणार. पाचशे पेक्षा म्हणले का मित्रांनो आपण काय बघणार आहे बघा, आता तुम्हाला शॉर्ट ट्रिक सांगितलेलं आहे बघा, ट्रिकने तुम्ही उत्तर काढा. ट्रिकने उत्तर काढताना काय बघणार आहे, किती अंक आहे बघणार, एक दोन तीन. मग इथं बघा तीन फॅक्टरियल, तीन फॅक्टरियलची किंमत किती मित्रांनो, किती असणार आहे सहा. मग तीन ने भाग द्या, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, उत्तर किती आलं दोन. हे दोन आले मित्रांनो, तीन पासून दोन, चार पासून दोन आणि पाच पासून दोन, सॉरी पाच पासून दोन. मग विचारलं काय पाचशेच्या पुढं, मग पाचशेच्या पुढं म्हणलं तर किती असणार आहे मित्रांनो, याचं पण उत्तर, याचं पण उत्तर किती असणार आहे दोन होतील. मग पाचशे पेक्षा मोठी संख्या किती तयार होणार दोन मित्रांनो, समजलंय. चला आता तुम्हाला डायरेक्टली तिसरा प्रश्न घेतोय मित्रांनो. बघा आता तुम्हाला तिसरा प्रश्न थोडंसं वेगळं घेऊ. बघा आता तुम्हाला मी म्हणलो प्रश्न क्रमांक तीन, बघा मी म्हणलो एक दोन तीन चार हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून वापरून दोनशे पेक्षा मोठी किती संख्या तयार होणार, दोनशे पेक्षा मोठी किती संख्या तयार होणार विचारलं का मित्रांनो. मग तुम्ही काय करणार आहे बघा, पहिलं तर बघा किती अंक आहेत, एक दोन तीन चार, चार अंक आहे का मित्रांनो. मग तुम्ही काय करणार आहे इथं चार फॅक्टरियल लिहिणार आहे मित्रांनो. बघा ज्यांनी मागचा व्हिडिओ बघून आले नाही त्यांनी मागचा व्हिडिओ बघून या मित्रांनो, तरच तुम्हाला या चार फॅक्टरियलची किंमत माहिती राहील. मग चार फॅक्टरियल बरोबर किती उत्तर असतो मित्रांनो, चोवीस. आता काय करणार आहे, या चार ने या चोवीस ला भाग देणार आहे मित्रांनो. बघा चार ने चोवीस ला भाग दिला तर किती, चार सक्क चोवीस. याचा अर्थ काय आहे मित्रांनो समजून घ्या, एक पासून किती संख्या तयार होतील सहा, दोन पासून किती सहा, तीन पासून तयार होणारे किती सहा, चार पासून किती मित्रांनो सहा. मग तुम्ही मला सांगा दोनशेच्या पुढं म्हणलेत का, मग किती होणार आहे मित्रांनो सहा अधिक सहा अधिक सहा, हे तर होणार नाही मित्रांनो, कारण की दोनशेच्या पुढं म्हणले, मग किती उत्तर येणार अठरा. मग या प्रश्नाचं उत्तर किती असणार आहे मित्रांनो अठरा. मग एक प्रश्न मी अजून देतोय मित्रांनो, त्यानंतर एक प्रश्न तुम्हाला घरी सोडवायला देतो मित्रांनो. बघा आता चौथा प्रश्न कसं तयार होणार आहे, चौथा प्रश्न समजून जावा. जसे की मी म्हणलो पाच, सहा, सात, आठ हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून, हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून तयार होणाऱ्या कितीपेक्षा सातशे पेक्षा मोठी किती संख्या तयार होणार म्हणले मित्रांनो. बघा आता तुम्ही याचं उत्तर तर तुम्हाला आता हलवा झाला असेल कशाने, शॉर्ट ट्रिकने मित्रांनो. बघा जर तुम्हाला ट्रिक आवडली असेल तर चॅनलला फॉलो करा मित्रांनो, जेणेकरून मला पण काय एक उत्साह येईल, मी तुमच्यासाठी भरपूर अजून काम करू शकेन मित्रांनो. बघा आता तुम्हाला सातशे पेक्षा मोठं म्हणले, पहिले अंक मोजा मित्रांनो किती, एक दोन तीन चार. आताच म्हणलं मी चार फॅक्टोरियल लिहायचं. चार फॅक्टोरियलची किंमत किती मित्रांनो, चोवीस. चार फॅक्टोरियलची किंमत आली आहे चोवीस. मग तुम्ही काय करणार आहे, चार ने भाग द्या मित्रांनो, चार एक चार, चार सक चोवीस. किती उत्तर आलंय, सहा. सहा उत्तर मिळाले म्हणजे पाच पासून किती अंक, सहा अंक. लाईट गेलेली आहे मित्रांनो तरी तुम्हाला दिसत असेल, थोडंसं लक्ष द्या मित्रांनो. मग सहा पासून किती मित्रांनो, सहा. सात पासून किती मित्रांनो, सहा. आठ पासून किती मित्रांनो, सहा. मग त्यांनी विचारले काय, सातशे पेक्षा मोठ्या म्हणजे सातशे, आठशे, नऊशे काय असेल ते. मग किती होणार, सातशे पासून सहा आहेत आणि याच्यापासून सहा आहे. सहा अधिक सहा किती मित्रांनो, बारा. मग याचं उत्तर किती राहील, बारा संख्या तयार होतील मित्रांनो. एक प्रश्न मी तुम्हाला सोडवायला देतोय, ते प्रश्न तुम्ही सोडून कमेंट बॉक्समध्ये उत्तर ठेवा मित्रांनो. बघा पुढचा प्रश्न काय आहे समजून घ्या. बघा पुढचा प्रश्न समजा, पुढचा प्रश्न पाचवा प्रश्न तुम्ही सोडून मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं मित्रांनो. एक दोन तीन चार पाच हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून तीनशे पेक्षा मोठी किती संख्या तयार होणार, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सोडा मित्रांनो. मित्रांनो आता नववा प्रकार आहे, नववा प्रकार समजून घ्या मित्रांनो. यातला पहिला प्रश्न आहे बघा, हे सर्वात महत्त्वाचा प्रकार आहे मित्रांनो, वारंवार तुमच्या पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिकेत हा दिसतो मित्रांनो. बघा एक दोन तीन हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी सर्व तीन अंकी संख्यांची बेरीज किती. बघा मित्रांनो सर्व तीन अंकी संख्यांची बेरीज किती म्हणले, आपण परत बघणार आहे बेसिक आणि याची एक ट्रिक. बघा ट्रिक आणि बेसिक याच्याने काय समजतंय मित्रांनो, तुम्हाला बेसिक तर माहितीच पाहिजे, ट्रिक पण तुम्हाला माहितीच पाहिजे, कारण की तुमचं वेळ परीक्षेमध्ये वाचलं पाहिजे मित्रांनो. बघा आता आपण पहिलं बेसिक बघू, यांची काय करायची आता बेरीज करायची मित्रांनो. पण तीन अंकी संख्या ते किती तयार होतील तुम्हाला माहिती आहे, तीन फॅक्टोरियलचे किती होणार मित्रांनो, सहा होणार. म्हणजे एक पासून दोन, दोन पासून दोन, तीन पासून दोन संख्या मित्रांनो. मग इथं तयार करा आणि त्यांची बेरीज करा मित्रांनो. बघा एक पासून तयार करतो, पहिली संख्या एकशे तेवीस, दुसरी संख्या एकशे बत्तीस, तिसरी संख्या दोन पासून दोनशे एकतीस, चौथी संख्या दोनशे तेरा, पाचवी संख्या तीन पासून तीनशे किती होणार मित्रांनो एकवीस आणि तीनशे बारा. हे झालं मित्रांनो तुमचे सहा संख्या. यांची काय करा म्हणलंय बेरीज. बघा बेसिक समजून घ्या, बेसिक समजलं तर तुम्हाला बाकीच्या गोष्टी समजणार आहे मित्रांनो. बेरीज करताना बघा फक्त एक लाईनची बेरीज करायची, बाकीची कॉपी पेस्ट मारायची. बघा मित्रांनो कसं, बघा तीन अधिक दोन पाच, पाच आणि एक सहा, सहा आणि तीन नऊ, नऊ आणि एक दहा, दहा आणि दोन बारा, बाराचे दोन मित्रांनो हातचे एक. मग या लाईनची पण किंमत किती होणार बारा, बारा आणि एक तेरा मित्रांनो. बघा तेराचे तीन हातचे एक, या लाईनची किंमत किती बारा, बारा हातचे किती तेरा. मग उत्तर किती आला मित्रांनो तेराशे बत्तीस. पण प्रत्येक वेळेस तुम्ही असं उत्तर सोडवणार का नाही, आपण आता ट्रिक शिकणार आहे मित्रांनो. बघा ट्रिक काय असते समजून घ्या. बघा त्यांनी काय म्हणले एक दोन तीन हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरायचे आणि बेरीज करायचे मित्रांनो. मग इकडे या, मग तुम्हाला आता कळेल. बघा ट्रिकने सोडायचं म्हटलं तर पहिलं तर समजून जावा किती अंक आहेत, एक दोन तीन, एक दोन आणि तीन. यांची मी काय करणार, त्यांनी बेरीज विचारले का बघा बेरीज विचारले तर आपण काय करणार आहे त्या संख्यांची बेरीज करणार आहे पहिला. मग यांची बेरीज करा किती मित्रांनो, यांची बेरीज करा किती होणार आहे बघा एक अधिक दोन तीन, तीन आणि तीन किती मित्रांनो सहा, झालं सहा. आता काही नाही करायचंय, आता डायरेक्टली बघा सहा आणले ना, इथं गुणाकारची नाणा, इथं गुणाकारची नाणा. मग हे किती होतं एक दोन तीन, याच्या समोर मांडून टाका मित्रांनो. किती याच्या समोर कसं मांडणार आहे पहिलं ते समजून घ्या. याच्या समोर मांडून टाका म्हणजे तुम्हाला ही ती एक दोन तीन संख्या होती, मग इथं लिहिणार आहे तीन फॅक्टरियल, तीन फॅक्टरियलची किंमत किती येते मित्रांनो सहा, तीन फॅक्टरियलची किंमत किती येते सहा. मग तीनला आपण सहाला बघा कितीने भागणार आहे बघा तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, मग उत्तर किती आलं दोन आलं. मग हे एक ही अंक किती वेळेस येणार आहे दोनदा, दोन पासून किती दोन आणि तीन पासून किती मित्रांनो दोन, मग झालं किती दोन दोन दोन. आता काही नाही करायचं, हे दोन दोन दिसते ना मित्रांनो, या सहाच्या पुढे मांडून टाका. मग कसं बघा दोन दोन दोन. आता गुणाकार येतो मित्रांनो तुम्हाला, बघा गुणाकार करा, गुणाकार कसं करणार आहे समजून घ्या. साइन दोन्ही बारा, हातचे किती मित्रांनो एक, साइन दोन्ही बारा, बारा ने एक तेरा, हातचे किती एक, साइन दोन्ही बारा, बारा ने एक तेरा. सांगा मित्रांनो उत्तर काढायला किती वेळ लागला का? बघा हे समजून सांगायला तुम्हाला वेळ लागला असेल पण उत्तर तुम्हाला समजल्यावर लगेच मिळून जातो. मग तुमचं उत्तर किती आलं मित्रांनो तेराशे बत्तीस. आता याच्यावरच आपण दुसरा प्रश्न बघू मित्रांनो. बघा हा प्रश्न तुम्ही लिहून घ्या.
बघा याच्यावर दुसरा प्रश्न मी कसं तयार करणार आहे बघा. दुसरा प्रश्न असं राहील बघा, तीन चार आणि पाच, तीन चार आणि पाच हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून बघा, तीन चार पाच हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी संख्यांची बेरीज किती. बेरीज विचारलं तर काय करायचंय मित्रांनो बघा, मी आता सांगितले पहिलं एक दोन तीन ह्या संख्यांना बेरीज करा. किती मित्रांनो, तीन अधिक चार अधिक पाच किती होणार मित्रांनो, नऊ अधिक तीन किती, बारा. हे बारा लिहिले का मित्रांनो, या बाराला तुम्ही गोल करून टाका. आता तुमचं काय काम नाही. बघा किती अंक आहे बघा, एक दोन तीन, तीन अंक आहे का, इथं तीन फॅक्टरियल लिहा मित्रांनो. तीन फॅक्टरियलची किंमत किती येते मित्रांनो, सहा. मग या तीनने याला भाग द्या मित्रांनो, बघा किती, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा. आता मला सांगा मित्रांनो किती अंक होते, एक दोन तीन, तीन अंक होते तर दोन ला तीन वेळेस लिहून टाका. म्हणजे कसं, तीन पासून दोन वेळेस तया-, संख्या तयार होणार, चार पासून दोन वेळेस होणार आणि पाच पासून दोन वेळेस होणार मित्रांनो. मग आता काय करणार आहे, गुणाकारात डायरेक्टली एक दोन तीन वेळेस दोन दोन आले का, एक दोन दोन सॉरी एक दोन तीन वेळा दोन लिहून काढायचं आहे मित्रांनो. बघा मी पण कन्फ्यूज होतोय, आता समजून घ्या. इथं तुम्हाला करायचं काय आहे बघा, इथं करायचं काय, आता गुणाकार करायचं झालं, बेसिक झालं बघा. यांची बेरीज केली, इथं लिहिलोय. मग तीन एक दोन तीन अंक होते, तीन अंक बघा प्रत्येक अंकापासून दोन संख्या तयार होतात बरोबर. तसे किती वेळेस आले दोन, एक दोन तीन वेळेस, मग तीन वेळेस आपण दोन लिहून काढलो इथं. मग आता बाराचा पाढा येतो मित्रांनो, सांगा बारा दोन्ही चोवीस, हातचे किती मित्रांनो दोन, बारा दोन्ही चोवीस, चोवीस आणि दोन किती मित्रांनो सव्वीस, हातचे किती मित्रांनो दोन, बारा दोन्ही चोवीस, चोवीस आणि दोन किती मित्रांनो सव्वीस. तुमचं उत्तर किती राहील दोन हजार सहाशे चौसष्ट. जर तुम्हाला ट्रिक आवडत असेल तर तुम्ही मित्रांनो काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा मित्रांनो. ही बॅच पूर्णपणे मोफत राहील आणि शेवटपर्यंत तुम्हाला मी साथ देईन मित्रांनो. जर तुम्ही मला जर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करून मला सपोर्ट केले तर ठीक आहे मित्रांनो, नाही केले तरी पण करणारच आहे मित्रांनो, काय तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका ठीक आहे. तुम्हाला वाटलं तर करा, नाही तर करू नका, काय विषय नाही. आता आपण पुढे जाऊ मित्रांनो. बघा आता पुढचा प्रश्न तुम्ही आता याचं उत्तर बघा, आपण हे सांगून बघा, हे शेवटचा प्रकार राहणार यातलं. बघा तिसरा प्रश्न मी तुम्हाला सोडून दाखवतो. बघा तिसरा प्रश्न राहील एक दोन तीन चार. बघा एक दोन तीन चार हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी संख्यांची बेरीज किती. बघा सर्व तीन अंकी संख्यांची बेरीज विचारले का मित्रांनो, पहिलं या अंकांची बेरीज करा किती, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार. मग किती होणार आहे मित्रांनो बेरीज, बघा यांची बेरीज होणार किती, एक अन दोन तीन, तीन अन तीन सहा, सहा अन चार दहा मित्रांनो. मग या दहाला गोल करा, मग यांचं काम संपलं. यांचं काम संपलं म्हणजे आता पुढचं काम काय राहिलं बघा, किती अंक आहेत, एक दोन तीन चार. मग चार फॅक्टोरियल लिहिणार मित्रांनो तुम्ही, चार फॅक्टोरियल लिहिले, मग याची किंमत असणार आहे किती मित्रांनो, चोवीस. आता तुम्हाला माहिती पाहिजे की एक पासून किती अंक तयार होणार आहे, दोन पासून, तीन पासून आणि चार पासून. मग काय करणार आहे बघा, याच्या भाग द्या, चार एक चार, चार सक चोवीस. मग याचं उत्तर किती मिळालं मित्रांनो, चो सॉरी चार सक चोवीस म्हणजे सहा मिळालं. मग किती अंक होते, एक दोन तीन चार. मग चार वेळेस सहा लिहून काढा मित्रांनो गुणाकारात, मग किती, सहा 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 सहा. आता तुम्हाला माहिती आहे मित्रांनो याचा गुणाकार किती सोपं झालंय बघा कसं. बघा गुणाकारात शून्य शेवटी आला ना मित्रांनो, पहिले या शून्यला गुणाकारात इथं शेवटी मांडून टाका. मग सांगा आता सहा हजार सहाशे सहासष्ट एक सहासष्ट, एक जर यांच्याबरोबर गुणाकार केलं तर किती वेळेस सहा येणार आहे मित्रांनो, सहा वेळेस. मग किती आलं उत्तर, सहासष्ट हजार सहाशे साठ. जर तुम्हाला ट्रिक आवडली असेल तर मित्रांनो तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि आता एक प्रश्न मी तुम्हाला देतो, त्याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सोडा मित्रांनो, ठीक आहे. चौथा प्रश्न राहील तीन एक पाच दोन. हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व, इथं तीन अंकी, सॉरी बरं का मित्रांनो, मागच्या याच्यामध्ये चार अंकी करा, सॉरी चार अंकी करा. मागच्या प्रश्नात तुम्ही दुरुस्त करून घ्या, चार अंकी करून घ्या, कारण की मी प्रश्न सारखा लिहावा लागते म्हणून त्याला बघितलं नाही. इथं चार अंकी संख्यांची बेरीज किती हे तुम्ही काय करा मित्रांनो लिहून घ्या आणि या प्रश्नाचं तुम्ही उत्तर द्या मित्रांनो, ठीक आहे. जर तुम्हाला हे वर्दी बॅचचे सगळे लेक्चर आवडत असतील तर मित्रांनो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत काय करा मित्रांनो आपले चॅनलचे व्हिडिओज वगैरे पाठवा, त्यांनाही जेणेकरून फायदा होईल मित्रांनो, ठीक आहे. इथं हा टॉपिक संपला मित्रांनो, आपलं गुणनक्रम संख्या चालू होतं आणि हा गुणनक्रम संख्या हा टॉपिक पूर्णपणे संपला मित्रांनो, ठीक आहे.